काय घ्यायचा का केक? हा
तुला घ्यायचं ते घे, नाही तर राहू दे.
आयला बर्थडे बर्थडे काय यार, घेऊ का?
नको करूस ना, आम्ही काय बोलले का बड्डे कर.
Kolhapurkar Ram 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 Ram.
नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरकर आम्ही युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे प्रियाचा बर्थडे, वाढदिवस आहे तेरा जून आणि सात तारखेला माझा झाला आहे. अजून काहीही तयार झालेली नाही. तुम्ही बघा, इकडे बघा, काही तयार झालेली नाही आहे. वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत. मित्रांनो, सांगायचे म्हणजे प्रिया बोलली की आपला बर्थडे मोठ्यानं करायचं नाही आणि साध्या पद्धतीनंच करायचं आहे. तर आम्ही चौघच आहे. तेजी येईल आता साडेआठ वाजता, त्यानंतर केक कापणार आम्ही. आणि मग काय, हे आमचं आर्यन एकदम तुम्हाला दाखवेल, एकदम एकदम शांतच आहे. एकदम शांत काय आहेस रे? हा एकदम का आज खेळायला गेला नाहीस का? हा पण तू आज गेलाच नाही ना. प्रिया खेळायला गेला होता का?
दिवसभर आज घरी होता, रात्री गेला खाली, खेळता खेळता पडला तोंडावरती खाली ग्राउंडला.
कुठे पडला?
हे काय इकडे हाताला लागलंय, कुठल्या हाताला लागलंय रे दाखव.
काय रे, प्रत्येक ठिकाणी लागतच घेतोस. हा कुठं लागले बघूया.
हे इथे लागलंय पायाला, इथे हाताला लागलंय,
आणि पोटाला कुठं लागलं होतं ते?
कमरेला लागलंय, इकडे थोडस हड्डीला इथे लागलंय.
अरे जरा जपून खेळत जा की रे. हा
तो खाली गेला की काय ना काय कारनामे करूनच येतो. आता स्कूल चालू झाली तोपर्यंत झालं.
वातावरण झालंय, छत्री नाही घेतली का? हा पावसाचं वातावरण बघ. काय घ्यायचा का केक? हा
तुला घ्यायचं ते घे, नाही तर राहू दे.
आयला बर्थडे बर्थडे काय यार, घेऊ का?
नको करूस ना, आम्ही काय बोलले का बड्डे कर.
एम्मी केक, एम्मी केक मधून घेऊया. हा गेल्या कुठून आणला का?
इथूनच घेतलेला गेल्यावर.
एम्मी केक. चला, मस्त केक आहे ना. प्रिया कुठला केक घ्यायचा? हा
हा भावाला
भाई, हा कितीला आहे?
कौन सा? वो टू फिफ्टी का है.
कुठला घ्यायचा तुला बघ. हम्म
और ये ऊपर का सेकंड, ये सेकंड वाला
कौन सा? वो वाला थ्री फिफ्टी.
कुठला घ्यायचा आहे? एवढे आपण खात नाही ना, म्हणजे छोटावालाच घे.
हम्म छोटाच घेऊया.
ह्यातला बघ ना, ह्यातला. ही ले, ही ही लाईन कुठली आहे? किती वाले?
टू फिफ्टी
टू फिफ्टी का है उधर का, इधर का टू एट्टी का है.
हां ठीक आहे, कुठला घ्यायचा सांग.
हाच घ्या, हा हा वो मैंगो फ्लेवर का है.
वो मैंगो है, स्ट्रॉबेरी है, पाइनएप्पल है, रसमलाई है लाल.
हे रसमलाई घेऊया आपण, मस्त.
रसमलाई.
छोटा झाला ना, बस झालं. हां.
हाँ, वही दे दो.
तर मित्रांनो, इथं आम्ही प्रत्येक वेळी केक घेतोय आणि यावेळी आता प्रियाचा पण केक घ्यायला आलोय. आणि इथे बघा मोठे मोठे केक पण आहेत मस्तपैकी. आता आर्यनच्या बड्डेला मोठा केक घ्यायचा आहे. काय आर्यन?
पार्टी पॉपर पण घ्या ना.
हां,
पार्टी पॉपर.
कुठे आहे ते आहेत ना?
घ्या ना.
कशाला?
कुछ नाम लिखना है इसमें.
हाँ.
तर केक आम्ही आणलेला आहे. अं, छोटीशी एक डेकोरेशन केली मुलगीने आणि मुलग्याने. तर बघा हा छोटासा केक आणलेला आहे मी. इथे याच्यावर प्रेमाने बायको असं हे टाकलेलं आहे, नाव टाकलंय. कारण हीच बोलली होती बाहेर काय वगैरे बड्डे करायला नको, आणि प्रत्येक वर्षीच बोलत असते, कारण तिला बाहेर केलेला बड्डे आवडत नाही किंवा बाहेर जाणं पण आवडत नाही. त्यामुळे बोलली की जे करायचं असेल तर आपण छोटासा केक आणून कापूया. आणि ॲक्च्युली आम्हाला जेवायला बाहेर जायचं होतं, पण ती म्हटली नाही घरीच हे करायचं. तर मग आम्ही आणले दोघांना, मग बिर्याणी आणली. त्या बिर्याणीवर आज भागवलेल्या या दोघांना यायला पाहिजे होते. मस्तपैकी बिर्याणी आणली या दोघ.
बिर्याणी आणली आणि मी सकाळी पण केलं होतं छोले पुरी बनवलेली.
छोले भाजी, छोले एक नंबर अशी छोले बनवले होते. मी असं माझं पोट अजून पण जाम आहे, असं एकदम मस्त एक एक नंबर झाले. तर मित्रांनो आपण आता एक छोटासा असा केक कापूया, कारण मॅडम आमच्या जास्तच वेट करा नको मॅडम ना, कारण गरम पण होते, फॅन बंद आहे. हे बघा तिकडे कॅमेरा दाखव, याला हे म्हणताना हा बसला इकडे. आम्ही एक तर चौघच काप कापतोय केक, त्यात ती कॅमेरा एकदम पकडला.
जाऊ दे, चला आपण कापूया.
तर ठीक आहे, आम्ही दोघंच कापतो केक मग.
तेव्हा रुसलाय तो.
मोठं गिफ्ट नाही आणलंय, एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. नको म्हणत होती ती, तरी पण मी चला म्हणलो बड्डेला गिफ्ट देऊया. आणि एक गुलाब फुल दिले. बघूया आवडते की नाही ते मला माहीत नाही, पण माझ्या प्रेमाने मी हिला आणलेलं आहे आणि ते मी तिला देतो. प्रिया, हे माझ्याकडून तुला गिफ्ट आणि हे गुलाब फुल.
धन्यवाद, thank you.
तर अशीच तुझं आयुष्य वाढू देत, भरभराटीन तुझी प्रगती होऊ देत, तुझ्या चॅनलवरती चांगले सबस्क्रायबर वाढू देत, असेच मला आणि माझ्या संसारामध्ये साथ दे.
अजून
आणि आमचे, अरे काय होते तुला, हे बघा, हे मला तेच कळत नाही पोरग्याचं. मित्रांनो, काय ते कालपासून जसा पडला त्याच्या मला वाटते इथं लागल्यापासून ते जरा हे झालाय नर्वसलाय. तर मित्रांनो जाऊ दे, छोटीशी भेट तुला कशी वाटली एवढं मला फक्त सांग.
आता कर ओपन.
मी आता ओपन करते. पण हे आणलं कधी?
आम्ही दो
आपण ते केक आणायला सांगते गेलो होतो, मग हे कधी आणलं?
स्टेशनला गेलो, आणलं, पण बघ आवडलं तर
बरं, मला आता हे रामनी गिफ्ट दिलेलं आहे, याच्यामध्ये काय माहिती नाही, तर मी आता ओपन करते, बघू याच्यात काय आहे. कारण गेल्या वेळेस अॅनिव्हर्सरीला मला आयफोन म्हणून ते साबणाचा बॉक्स घालून दिला होता.
आयफोन
आता ह्याच्यात माहित नाही काय आहे, मला तर विश्वास वाटत नाही का माझी मस्करी करतात, तरी पण मी ओपन करते, बघूयातच. नक्की गिफ्टच आहे ना?
नको
काय आहे,
काय?
इकडून इकडून
काय असेल याच्यामध्ये?
बघ ना, ओपन कर. अगं बाय, ओ my God.
O,
<laughs>
Perfume आणलेला आहे रामने मला, आणि ऍक्च्युली मला परफ्यूम खूप आवडतो, तर thank you रामन्या रामला की माझ्यासाठी एक गिफ्ट त्याने दिल्याबद्दल.
एक छोटंसं गिफ्ट दिलं मी तिला. तर मित्रांनो याचा स्मेल कसं आहे बघ, घामान जातो मी पण मारतो.
वाव, काय मस्त स्मेल आहे, खूप छान, खूप म्हणजे खूप.
दाखवा. हा.
वाव,
तर हे घ्या मॅडम. तर अशा प्रकारे आम्ही मला वाटतं दोघांनीच केक कापलाय. तुम्हाला माहिती आहे इकडे कॅमेरामॅन असल्यामुळे हा आमच्या याचा मूड नाही, त्यामुळे हा असा छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे.
एक कॅमेरा पकडायला लागतो.
तर मित्रांनो आता आम्ही केक खातो मस्तपैकी. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटू. जय हिंद, जय maharashtra.
जय maharashtra.